दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या एस एस सी परीक्षेमध्ये सहीने प्रशालेचा निकाल शहाण्णव पूर्णांक शहाण्णव टक्के लागलाय. या परीक्षेस प्रविष्ट झालेल्या एकूण सहासष्ट विद्यार्थ्यांपैकी उच्च श्रेणीमध्ये सोळा, प्रथम श्रेणीमध्ये चौदा आणि द्वितीय श्रेणीमध्ये एकोणीस तर तृतीय श्रेणीमध्ये पंधरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले. प्रशालेमधून तुपेरे सिद्धांत सारीपुत्र यानं शहाऐंशी टक्के गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक संपादन केला, तर मुजावर अरमान साहेबलाल यानं चौऱ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के मिळवत द्वितीय क्रमांक, तर अंजिखाने गौरी शीतल हिनं चौऱ्याऐंशी पूर्णांक वीस टक्के मिळवून तृतीय क्रमांक संपादन केला. उत्कृष्ट निकालाची परंपरा जतन करण्यासाठी विद्यार्थ्यांची नियमित उपस्थिती, ऑनलाईन शिक्षण प्रणालीचा सुयोग्य वापर, सराव परीक्षा, होतकरू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहाय्य आणि आवश्यकतेनुसार विशेष मार्गदर्शन करण्यात आलं होतं. श्री सरस्वती मंदिर संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख, सचिव रोहिणी तडवळकर, उपाध्यक्ष मकरंद जोशी, रेवती कुलकर्णी, सहसचिव दत्तात्रय कुलकर्णी, खजिनदार सुधीर देव, संस्थेचे सदस्य ॲडव्होकेट रघुनाथ दामले, शिरीष कुलकर्णी, प्रशांत बडवे, प्रीती चिलजवार, किरण वळसंकर, मार्गदर्शक मोहन दाते, शशिकांत जिड्डीमनी, मंजिरी अंत्रोळीकर, राहुल औरंगाबादकर, सुनील कुलकर्णी, किशोर चंडक, राजेंद्र गांधी आदी मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तसंच प्रशालेच्या मुख्याध्यापिका नीता एरमाळकर यांनी मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.